राघव रागातच आपली माणसं घेऊन वाड्यात पोहोचला होता. तिथे तर वेगळाच राडा सुरू होता. प्रतापराव शिंदे! राघवने वाड्यात पाऊल ठेवताच समोर बसलेल्या प्रतापराव यांच्यावर बंदूक ताणली होती. सुरू असलेली चर्चा जागीच थांबली. अहो! इशिताची आई घाबरून प्रतापराव यांच्याकडे पाहत पुटपुटली. आज जा, आम्ही बघतो. त्यांनी नजर रोखत सांगितलं असलं तरी पाय निघणार नव्हताच त्यांचा. हा काय वेडेपणा आहे? काका पुढे येत म्हणाले. वेडेपणा तुम्ही केला शिंदे. माहित होतं ना जीव ओवाळून टाकतो तुमच्या पोरीवर, तरी लग्न लावून मोकळे झालात. आता पडसाद उमटणार हे विसरू नका. राघवने अजूनही बंदूक ताणलीच होती. नजरेत राग आणि आवाजात ताण दिसून येत होता. अरे तुझी ही हिंमत! इशिताचं लग्न झालंय विसरू नकोस. जास्त बोललास तर पाय तोडून हातात देईन. संग्राम इशिताचा भाऊ पुढे येत गुरगुरला. दोघे एकमेकांना खाऊ का गिळू नजरेने बघत होते. अहो जावई आहेत आतमध्ये, ऐकलं तर समजावा ना तुम्ही त्याला. इशिताची आई पुन्हा काळजीने म्हणाली आणि याचे परिणाम आपल्या लेकीच्या वैवाहिक आयुष्यावर होऊ नये म्हणून प्रतापराव म्हणाले. राघव, लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात. आता बोलून काय फायदा? तुझ्या नशिबात आमची लेक नव्हतीच असं समज. आणि एवढं सांगून बी समजत नसल ना तर दुसरी भाषा आम्हाला बी येते. प्रतापराव यांच्या आवाजाला जी धार होती त्यामुळे राघव काही सेकंद गोंधळला होता, पण राग अजूनही होताच. साधे सरळ तर आम्ही सुद्धा नाही होत, पण कसं आहे ना, आज न उद्या तुम्ही माझे सासरे होणार म्हणून सोडतोय, राघव म्हणाला आणि इशिताच्या आईने तोंडावर हात ठेवला. लग्न झालं असून सुद्धा हा पुन्हा लग्नाच्या गोष्टी करतोय. बाई बाई बाई, आता हे काय नवीन? म्हणून सांगत होते वयात आलेली पोर मुठीत ठेवलेली बरी, पण तुम्ही तर डोक्यावर बसवली. मग आता भोगा परिणाम. काकीने बाहेर येत टोमणा मारला. स्वप्न पाहू नको, तिच्या आसपास जरी दिसलास ना तरी. संग्राम पुन्हा चवताळून अंगावर धावला, पण घरात आर्यन होता. त्याने ऐकलं तर गोंधळ होईल म्हणून आवाज शक्य तेवढा कमी ठेवला. संग्राम त्याच्यावर हात उचलणार की काकांनी त्याला अडवलं. लावा मग जोर, नाही आता मी पण बघतो किती दिवस तिला वाचवता. एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी ती एकटी सापडली त्या दिवशी ती माझी झालीच म्हणून समजा. लवकरच राणी बनवणार तिला राणी. आणि पुन्हा मारायच्या गोष्टी केल्या तर आम्ही सुद्धा पाठीला आहोत. रक्ताचं पाट सांडायला कमी करणार नाही. भेटू लवकरच, येतो सासरे बुवा. राघव विक्षिप्त हसत प्रतापरावकडे पाहत निघून गेला. बाबा का थांबवलं? याची इतकी हिंमत की आपल्याला धमकी देऊन गेला. संग्राम चांगलाच चिडला होता. इशिताबद्दल बरंच धक्कादायक बोलून गेला होता राघव, ज्यामुळे राग येणं साहजिक होतं. आता संग्रामचं रक्त उसळलं होतं. सध्या तमाशा नकोय संग्राम, पाहुणेत लग्नाच्या रीतीभाती पूर्ण करून घ्या, बाकी याचा हिशोब नंतर बघूच. प्रतापराव सगळ्यांना समजावत म्हणाले. अहो पण आपली इशू हा असा.
पुढे तिला बोलावलंच गेलं नाही. आईचा कंठ दाटून आला होता. लेकीचा संसार सुरू होण्याआधीच जणू ग्रहण लागलं होतं. कावळ्याच्या शापाने गाईगुरं मरत नाही. लेकीचं लग्न झालंय, स्वागताची तयारी करा. इशिता आणि जावई यांना घेऊन या. कोणी आता काय झालं याबद्दल एक अवाक्षर सुद्धा काढणार नाही. झाला तेवढा तमाशा पुरे झाला. आमच्या सहनशक्तीचा अंत बघू नका. प्रतापराव बोलून निघून गेले आणि त्यांच्या मागे काका आणि संग्रामही. इशिता आणि तिची लहान बहीण वाड्याच्या मागे परसात बोलत होत्या. इशिता तिच्याकडून नक्की घरात काय घडलं होतं याची माहिती काढण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे घरात काय झालं याची तिला तरी कल्पना नव्हती. आणि आर्यन आपल्याच विचारात आता पुढे काय करायचं याचा विचार करत सगळ्यात शेवटच्या खोलीत बसून होता. म्हणून बाहेरचा तमाशा त्याला ऐकू आला नव्हता. म्हणून घरच्यांना काय तो दिलासा होता. काकीने इशिताला आवाज दिला तशी ती घरात आली. तू लावले दिवे, आता माझ्या मुलीला काही सांगून बिघडू नकोस, लांबच राहा बाई तिच्यापासून. काकीने इशिताला टोमणा मारला. पण बहुतेक इशिताला काकीच्या टोमण्यांची बोलण्याची सवय होतीच, म्हणून जास्त काही तिने मनाला लावून घेतलं नाही. फक्त इथून जाणं तिला आता गरजेचं वाटत होतं. ती आपल्याच विचारात असताना आईने आवाज दिला, इशू तयार हो, लग्न झालंय बाळा, आता नको विचार करूस, देव सगळं ठीक करेल. मी कपडे पाठवते, तू आणि जावई बापू जाऊन लवकर तयार होऊन या. इशिताची का कशाला काहीच विचारायची इच्छा नव्हती. फक्त हो मध्ये मान हलवून हलकं हसत निघून गेली. आईने तयार व्हायला सांगितलंय, प्रोग्राम आहे वाटतं, तुम्ही व्हा आधी तयार. ती रूम मध्ये आली तर तो रूम मध्ये फेऱ्या मारत होता. चेहऱ्यावरून चिडला आहे हे कळत होतं. सगळेच प्रयत्न करून झाले होते, पण त्याचं बाहेर पडणं शक्य नव्हतं, म्हणून तो अजूनच चिडला होता. Shut up, just shut up. सगळी कामं मीटिंग सोडून मी इथे तयार होऊन तुमच्या या बावळट प्रथा पाळत बसू का? किती नुकसान झालंय कळतंय का तुला? पुन्हा रागात मोठे मोठे श्वास घेत तो तिच्या समोर उभा राहत ओरडला. रागाने नाक लाल झालं होतं, डोळे जणू आग ओकत होते. नकारार्थी मान हलवली तिने. मग काय करणार, असाच हट्ट केला तर ते लोक इथून कधीच बाहेर पडू देणार नाही आणि मला इथे राहायची इच्छा नाहीये सर. ग्रेट, हे सगळं करून तूच असं बोलतेस, काय नाटकी आहेस ग. फक्त एकदा इथून मला बाहेर पडू दे, मग बघतो तुला आणि तुझ्या घरच्यांना. तिच्या बोलण्यावर त्याने डोळेच फिरवले होते. तिच्याबद्दलचं मत इतक्यात तरी काही बदलणार नव्हतं. किती बडबड करता हो, आणि स्वतःला काय रितेश देशमुख किंवा मग अंकुश चौधरी समजता जे तुमच्या बरोबर राहायला माझा जीव जाईल? हाऊस नाहीये तुमच्या सोबत राहायची मलाही, पण हे असं रागात तांडव करून काही होणार नाहीये. जमलं तर ऐका माझं, त्यांना हवं ते करू आपण. इशिता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती, कारण असं रागराग करून काहीच साध्य होणार नव्हतं. तिचे वडील किती हट्टी आहेत हे तिला चांगलंच माहित होतं. तो जोपर्यंत नॉर्मल वागत नाही तोपर्यंत त्याला इथून हलू पण देणार नव्हते ते. नाही, तुझ्या बरोबर मला नीट वागता येणार नाही. मग बसा इथेच, सांगते बाबांना तुमचा मुक्काम वाढवायला. ती रागात म्हणाली आणि जायला निघाली. त्याने हात पकडून ओढलं.
सगळ्याची भरपाई करावी लागेल तुला. Just wait and watch. धारधार नजरेने पाहत तो बोलून तिला दूर करत बाथरूम मध्ये निघून गेला. देवा, कसं समजावू मी यांना की मला खरंच काही माहित नव्हतं, पण हा रावण कुमार काही ऐकेल तर शपथ. स्वतःच खरं करायची सवय लागली ना यांना. मनातच बोलून इशिताने उसासा सोडला. त्याला समजवता समजवता तिला नक्कीच वेड लागणार होतं. इथे दोघांना एकत्र राहणं अवघड जात होतं आणि तिथे घरात त्या दोघांना एकत्र आणायचे प्रयत्न करत होते. ताई, अगं असं अचानक लग्न, सांगायचं तरी, इशूची मावशी आहे ना मी. दादा, हे कसलं लग्न? आत्या जड झाली होती का लग्नाला? बाई, मला तर परक केलं तुम्ही. बाई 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 बाई, वंश भारी कौतुकच ना भाचीचं, नाही तेव्हा माया दिसत नाही. आहेत जीव माझा, पण काय हो वहिनी, हे सगळं सासरी करतात ना. मग लग्नानंतरच्या खेळाची तयारी सुरू होती म्हणून आत्याने विचारलं. घ्या आता, अचानक सून पाहिल्यावर स्वागत करतील का आता ते? काकी गालात हसत टोमणा मारत म्हणाली. अहो वंस शहरात कुठे करतात हे सगळं, म्हणून तेवढाच आनंद मिळेल म्हणून करतोय. तिच्या घरी करतील की स्वागत, मोठं घर मोठी माणसं, असे गावचे खेळ थोडी ना होणार. इशिताच्या आईने बाजू सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला. घर पाहुण्यांनी भरलं होतं. गावात लग्नाची बातमी वाऱ्यासारखी पसरली. नाही म्हणाल तरी कुजबूज चालू होतीच. इशिताची आत्या मावशी रडगाणं करत वाड्यात पोहोचल्या होत्या. लग्नाला बोलावलं नाही म्हणून तक्रार चालू होती. अचानकच सगळं झालं होतं म्हणून हे होणार याची कल्पना होतीच. काकी आपल्या तिखट अंदाजात जमेल तशी उत्तरं देत होतीच, जे सांभाळताना आईची दमछाक झाली होती. काय नको ते घेऊन बसला, काय तो विधी असतो लग्नानंतरचा ते करून घ्या, जावई ताटकळत बसलेत. दौलत काका ओरडले आणि वाड्यातली ती वरवर सुरू असलेली भांडणं थांबवली. लगबग सुरू होती वाड्यात. कालचं गंभीर वातावरण आज हसतं खेळतं झालं होतं. इशिता रूम मध्ये काहीतरी शोधत होती. काही पेपर पाहत असताना दाराचा आवाज आला म्हणून किंचित वळून पाहिलं. नुकताच अंघोळ करून कमरेला टॉवेल गुंडाळून एका टॉवेलने केस पुसत आर्यन बाहेर आला. अहो शिशी, अहो आधी कपडे घाला, एका मुलीसमोर असं याला काही वाटत नाही का? तिने घाईतच आपल्या डोळ्यावर हात ठेवत बडबड केली, पण तिचं बोलणं ऐकून तिथे आर्यनच्या कपाळावर आट्या आल्या. अच्छा सिरियसली? आणि त्या मुलीला मला चोरून पाहताना काही वाटत नाही का? मुळात तू इथे काय करतेस? टेल मी, मला बघायला आली होतीस ना? शेम ऑन you, यासाठी लग्न केलंस? त्याचं बोलणं ऐकून तिने वैतागून डोळ्यावरून हात काढला. काही काय बोलता तुम्ही? माझं डोकं फिरलंय जे मी तुम्हाला बघायला येईन? पुन्हा त्याला त्या अवस्थेत पाहून आता पाठमोरी उभी राहिली. आधीच त्याच्या नुकत्याच आंघोळ करून आल्याने त्याचा सुगंध दरवळत होता. त्यात त्याला टॉवेलवर बघून ही हँग झाली होती. होताच इतका हँडसम हॉट की कोणीही बघतच राहील. पण बहुतेक इशिता अपवाद होती त्याला, म्हणून तर चिडली होती.
कारण त्या हॉट आणि हँडसम चेहऱ्यावर कायम राग आणि बोलण्यात तिखटपणा होता. मग इथे काय करतेस? बोल ना. आधी लग्न, नंतर हे सगळं. तो आता एकदम जवळ येऊन थांबला, ज्यामुळे तिच्या हृदयाची धडधड कैक पटीने वाढली होती. हे पहा, मी आधीही सांगत होते आणि आताही सांगते, ते फोटो म्हणजे आपले फोटो बाबांना. ती बोलत होती की त्याने तिचं बोलणं पूर्ण होऊच दिलं नाही. अंगावर कपडे चढवत पुन्हा टोकलं तिला. Don't tell me any other story. कंटाळा आलाय तुझ्या या फेक स्टोरी ऐकून आणि मला तुमचं हे बोलणं ऐकून. त्यामुळे प्लीज काही मिनिट, काही तास नवरा बायको असल्याचं नाटक करा, जेणेकरून आपल्याला इथून बाहेर पडता येईल. मी बोलते बाबांशी, प्लीज एक वेळ माझ्यावर विश्वास ठेवा. डोळे घट्ट मिटून ती आवेशात बोलली. तिलाही हे सगळं नकोसच वाटत होतं. जीवाची घुसमट होत होती. ओके फाईन, लास्ट टाइम. आणि कोणताही गेम खेळायचा प्रयत्न केला तर लक्षात ठेव, जीव घेईन मी तुझा. आता काय करताय? देवा, कुठे फसले मी? ती बडबड करत बाहेर निघून गेली. अजून त्याची बडबड ती ऐकू शकत नव्हती. ती गेल्यावर मात्र त्याने रागातच केसातून हात फिरवला. मनात नसताना अजून काही वेळ त्या घरात त्या माणसाबरोबर राहायचं होतं. शेवटी तो कसा बसा तयार झाला. इशिता, जावई या. दोघे तयार झाले होते. एकमेकांना रागात बघत उभे होतेच की आत्याने आवाज दिला. तिने नजरेनेच आर्जव केली, ज्याकडे त्याने दुर्लक्ष करत पुढे आला. समोर दोन पाट होते, काही वस्तू होत्या. सगळंच त्याच्या समजण्या पलीकडचं होतं. इशिताने सगळ्यांकडे जबरदस्तीने हसून पाहिलं. दोघे पाटावर बसले. इशू, बस आता. आधी दोघं अंगठी शोधा आणि नंतर ही लवंग दातात पकडायची बरं का. आणि जावई, ही लवंग तुम्ही दातानेच तोडायची. हम्म? काही लाजून मावशीने सांगितलं. पण आर्यनने ती लवंग पाहिली आणि झटका लागावा तसा उठून उभा राहिला. आर्यन करू शकेल का इशिता बरोबर प्रेमाचं नाटक, की पुन्हा घरच्यांसमोर उघडं पडेल आर्यन आणि इशिताच्या नात्याचं सत्य? काय हो?